हा हॅलो नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा marathi vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही घड्याळामध्ये पाहू शकता पहाटेचे 5 वाजलेले आहेत. तर आज मी जरा लवकरच उठले. तर नेहमी मी 6, 6:15ला उठते. तर आज जरा थोडीफार माझी दिवसभराची भरपूर अशी कामं होती, मग म्हणून म्हटलं की जरा आज लवकर उठावं. तर सकाळ तर बाहेर आहे ना असं थोडं थोडं उजडायला लागलेलं. तर मी लगेच काही दरवाजा उघडला नव्हता, अर्ध्या पाऊण तासानेच मी दरवाजा उघडला. तर म्हटलं सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा थोडं थोडं असं उजडायला लागलेलं, सगळं उजडलेलं नव्हतं. तर मी लाईट लावली, लाईट्स वगैरे लावून घेतली आणि मग आता बाहेर आलेली आहे बघा. तर छान गार गार हवा आणि बाहेरचं अशी उजडायला लागलेलं जे काही दृश्य असतं ना ते खरंच छान वाटतं ना. ही गावाकडची सकाळच खरंच खूप छान असते. तर अशा सकाळची जर सुरुवात झाली ना आपली छान अशी, तर अगदी मन प्रसन्न पण होऊन जातं आणि आपला दिवससुद्धा अगदी प्रसन्नमय होऊन जातो. तर चला आता मला आहे ना इथं सकाळी सकाळी चुलीवरती पाणी तापवायचं होतं. तर चूलच पेटवते मी रोज आंघोळीला पाणी तापवण्यासाठी. तर आता इथं चूल पेटवून घेते, म्हणजे आंघोळ करायला पण बरी. आणि आंघोळ केल्याशिवाय मी काय कोणत्याही कामाला हात लावत नाही आहे. तर किचनची जर जी काही कामं असतील ना तर ती मी आंघोळ केल्यानंतरच सुरुवात करते. तर आता चूल वगैरे पेटवून घेते.
तर सकाळ सकाळचं आहे ना मांजर आहे ना हे असं माझ्या पायामध्ये घुटमळत राहतं. आणि बघा ना किती छान क्यूट आहे आमची मांजर. तर खूप गुणी आहे बरं का. आणि म्हणजे तिला सवय वगैरे ज्या आहेत ना त्या खूप छान आहेत. जर घरामध्ये वगैरे असं काही घाण वगैरे करत नाही आहे, बाहेर जाते घाण वगैरे करण्यासाठी. आणि तिचं खाण्याचं वगैरे सुद्धा काही टेन्शन नसतं. चला तर आता आहे ना, आणि म्हणतात ना घराची कळा अंगण दर्शवतं, तर खरंच आहे. आपलं अंगण जेवढं स्वच्छ असेल ना तेवढं छान वाटतं. तर आता अंगण वगैरे स्वच्छ करून घेते आणि मग त्याच्यानंतर मग माझी आंघोळ वगैरे, मग त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला वगैरे सुरुवात करते. तर बराचसा सूर्य असा वरती आलेला आणि ऊनसुद्धा पडलेलं, म्हणजे जे काही कोवळं ऊन असतं ना ते पडलेलं. तर तुम्हाला दाखवते आमच्या घराच्या परिसर कसा दिसतो, घराच्या अवतीभोवतीची जी काही रानं आहेत, झाडं आहेत, आंब्याची पण झाडं आहेत, नारळाचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवते. तर कशा पद्धतीने वरतून मी टेरेसवरतूनच तुम्हाला हे दृश्य दाखवते. तर खूप छान वाटतं आणि सकाळी सकाळी आहे ना पक्ष्यांची चिवचिवाट चालू असते आहे ना, ते खरंच अगदी न सांगण्यासारखं आहे. तर मस्त वाटतं सकाळ सकाळी असं दृश्य पाहायला. तर तुम्ही पण पहा. आता इथं आहे ना मी गॅसच्या शेगडीवरती आहे ना चहा उकळायला ठेवलेला. तर छान असं आलं टाकलं आहे आणि सकाळी सकाळी आहे ना मी असा कोरा चहा पिते. तर मला खूप आवडतो असं सकाळी सकाळी कोरा चहा प्यायला. तर जी सकाळची काही सुरुवात असते ना ती माझी अशी कोऱ्या चहापासूनच सुरुवात होते. तर मी रोज चहा असा पिते, कोरा चहा. आणि संध्याकाळी म्हणजे 5 ते 6 वाजता आहे ना मी दुधाचा चहा पिते. म्हणजे दिवसातून फक्त 2 वेळा चहा पिते. सकाळचा कोरा चहा असतो आणि मग 5 ते 6 वाजता आहे ना मग दुधाचा चहा पिते. तर छान वाटतं मला असं जर रुटीन ठेवायला दिवसाचं. आणि चला तर तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि आता इथं आहे ना मी आज तुम्हाला आहे ना खारी गवार कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने ही खारी गवार बनवून तयार होते आणि मुलांच्या टिफिनसाठी ना तर अतिशय उत्तम असा पर्याय आहे. आणि मुलांना आहे ना जरा जास्त तिखट वगैरे खायला आवडत नाही आहे, तर मग कोणाला अशी गवारीची शेंग तिखट अशी गवारीची शेंग आवडत नाही, तर अशी खारी गवारीची शेंग जर तुम्ही एकदा बनवून दिली ना मुलांना तर खरंच ती आवडीनं खातील. आणि आहे ना आमच्या कार्तिकला तर खूप आवडते अशी खारी गवार. नेहमी मी अशी गवार आणली ना की तो मला खारी गवारच बनवायला सांगतो, तर मी अशा पद्धतीने खारी गवार बनवून घेते. तर अगोदर आहे ना मी गवार छान अशी कट करून घेतलेली आणि स्वच्छ पाण्याने धुवून मी चाळणीमध्ये सुकायला ठेवली. तर आता ही गवार आहे ना आपल्याला बारीक कट केल्यानंतर आहे ना आपल्याला अशी ही खलबत्त्यामध्ये अशी ठेचून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस खलबत्त्यामध्ये ठेचली जाते ना तर त्यावेळेस ती थोडीशी म्हणजे तुटली जाते आणि चेचली जाते. त्याच्यामुळे ना जे मीठ वगैरे आहे ना ते छान असं त्याच्यामध्ये गेलं जातं, मुरलं जातं. त्यामुळे ती गवार आहे ना चवीला खूप छान लागते. मिरची छान परतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मग जी काय आपण चेचून घेतलेली जी काय गवार आहे ना ती याच्यामध्ये टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. छान तेलामध्ये ते परतून घेतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि मिठाचं प्रमाण थोडंसं अगदी जास्त ठेवा, कारण ही खारी गवार आहे, साहजिकच आहे खारी गवार आहे म्हटल्यावर थोडीशी खारट असतेच ती. आणि अशा पद्धतीने आहे ना आता आपल्याला हिला झाकून ठेवायची आहे. तर खूप छान होते ही झटपट अशी रेसिपी पण आहे आणि खूप मुलं आवडीनं खातात. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते, हे बघा अशी तयार होते. तर मुलांच्या टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकता. भन्नाट अशी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर आता इथं माझा स्वयंपाक वगैरे झालेला, चपात्या वगैरे झालेल्या आणि कार्तिकला सकाळी नाश्त्यासाठी आहे ना मी असं ताट देतेच, त्याला चपाती भाजीच देते. असं काही पराठे सँडविच वगैरे असं काही मी जास्त देत नाही आहे, देतच नाही असं म्हणत नाही आहे, मी देते पण खूप ह्या गोष्टींचं प्रमाण माझ्याकडे खूप कमी असतं. अगदी तुम्ही म्हटलं ना 3-4 महिन्यातून एकदा मी असे पदार्थ बनवते आणि चपाती भाजीच खायला मी त्याला जास्त शिकवलेलं आहे.
Good morning. तुम्ही नाश्ता करायला या.
म्हणे ये ये, चल तुला खाऊ <clears throat> ये.
चला तर आता आहे ना माझी घरातली सर्व काही कामं झालेली आहेत आणि कार्तिक स्कूलला गेला, मिस्टर पण कामाला गेले.
नर खाऊ.
मिस्टरांचा टिफिन, कार्तिकचा टिफिन, सगळं कपडे भांडी सगळं आवरलेलं आहे. आणि आता मी इथं आहे ना चूल बनवायला घेतलेली आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना चूल कशी बनवायची हे पण दाखवते. आणि सारवून वगैरे शेणाने पण मी सारवून वगैरे घेतलेलं. तर चला आता सुरुवात करूया आपण चूल बनवायला. तर मी अगोदर आहे ना ही 3 विटांचीच अशी 3 विटा फक्त उभ्या केलेल्या आहेत आणि याच्यावरतीच आपलं स्वयंपाक वगैरे बनवायची. तर म्हटलं चला थोडंसं आपण आपल्या चुलीला वगैरे फिनिशिंग देऊया, म्हणजे आपली चूल पण खूप छान दिसेल. आणि आता आणि आहे ना अगोदर आता इथं आहे ना मी चुलीला माती वगैरे लावून देते, म्हणजे पोत्यारा जो म्हणतो ना आपण, तर तो पोत्यारा वगैरे लावून घेते. आणि इथं आहे ना मी माती बारीक अशी माती चाळून घेतलेली, तर शेजारच्याच वावरामधली ही माती होती आणि छान अशी बारीक चाळून घ्यावी लागते जर आपल्याला पोत्यारा द्यायचं म्हटलं ना तर. पूर्वीच्या काळी कसं ती थोडीशी सफेद अशी माती असायची, त्यानं ती पोत्यारा वगैरे द्यायची. तर आता काही तशी माती वगैरे भेटत नाही आहे, त्यामुळे जे काही वावरामध्ये जी काही होती माती तीच मी घेतलेली आहे आणि त्यानंच मी आता इथं माती लावून घेते. अगोदर आहे ना चुलीला माती लावून घेते आणि मग त्याला पोत्यारा देते. आणि चूल तयार झाल्यावर आहे ना मी तुम्हाला खरंच नक्कीच दाखवेन. तर इथं आहे ना छान अशी अगोदर मी ही चूल मातीनं घट्ट करून घेतले, म्हणजे त्या मातीमध्ये व्यवस्थित अशी पॅक करून घेतली, जेणेकरून चूल आता हलली नाही पाहिजे. तर आणि खरं सांगू का तुम्हाला, एवढी छान चूल झाली ना, खरंच मस्त वाटलं मला. म्हणजे मला काही या गोष्टीचा सराव पण नव्हता किंवा सवय नाही आहे, पण म्हटलं बघूया आपण करूया, जे काम आपण हातात घेतलं आहे ते पूर्ण करायला काय हरकत आहे. तर आणि आहे ना खरंच आपण ज्यावेळेस आपलं काम छान असं पूर्ण तयार होतं ना त्यावेळेस मनाला ती खूप छान असं वाटतं आणि समाधान पण वाटतं आणि जे काही काम केलं आहे ना त्याचं खूप समाधान वाटतं. तर आता मी चूल बनवते बघा. तर आता मी इथं आहे ना ते 3 दगड लावले, जेणेकरून कढई किंवा तवा वगैरे ना व्यवस्थित बसवता येईल आपल्याला. तर आता कार्तिक पण स्कूलमधून आलेला, तर तो आणि त्याची ही अशी लुडबुड माझ्या कामामध्ये ही चालूच असते पहा. आणि त्यालासुद्धा खूप असं छान वाटतं असं काम करायला. तर चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला. तर आता इथून आता आहे ना मी सारवून वगैरे घेते, तर शेण वगैरे आणून ठेवलेलं आणि आता छान असं सारवून घेते म्हणजे, आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. आणि तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.